अमर रहे Ajit Dada Pawar, Ajit Dada Pawar, Ajit Dada Pawar, Ajit Dada Pawar,
अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा
विचार करो.
आणि त्यांच्या आशीर्वादानुसार या ठिकाणी कार्यरत आहे. तर त्यांचं सुद्धा आगमन झालं, त्यांचे या ठिकाणी स्वागत करतो.
वेळेचं भान न ठेवणारा, सकाळी पाच वाजता कामाला सुरुवात करणारा हा व्यक्ती हा सर्वसामान्यातला हा असूच शकत नाही. कारण आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना मानणारी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना मानणारी, राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांना मानणारी, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या विचारांना मानणारी आमची ही बहुजनवादी कार्यप्रणाली जेव्हा दादाच्या रूपाने आमच्या समोर आली, आम्ही काही गोष्टींचा आम्हाला त्याच्या कामातून उलगडा झाला आणि त्याचा नित्य नियमाने पाठपुरावा करणं, आपल्या कामाने आणि कार्याने त्याचा ठसा उमटवलं. मला नाही वाटत महाराष्ट्राच्या असंख्य नेत्यांची फळी आहे. त्या कार्यरत असणारे आपले लोकप्रिय
मान्य बगाडे साहेब, या आदरांजली सभेला उपस्थित रिपब्लिकन पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष मान्य बाळासाहेब भागवत, या कार्यक्रमाचे संयोजक मान्य चिमुरकर साहेब, या आदरांजली सभेला उपस्थित सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींनो, चिमुरकर साहेब यांनी एक वाक्य या ठिकाणी टाकलं, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. या वक्तीप्रमाणे माननीय अजितदादा काम करत होते. काम करत असताना वेळेला त्यांनी खूप महत्व दिलेलं आहे. एखाद्या सभेला, एखाद्या कुठल्या कामाला जर त्यांनी टाइम दिला, बऱ्याचशा नेते एक तास, दीड तास, दोन तास उशिरा जातात, परंतु अजितदादा मात्र त्या कार्यक्रमासाठी कार्यक्रम चालू व्हायच्या अगोदर पाच मिनिटं अगोदर जायचे आणि त्या तिथल्या संबंधित कार्यक्रमाला हजर होऊन त्या लोकांना संबोधित करायचे. वेळेचं भान ठेवणारा हा नेता अठ्ठावीस तारखेला ती वेळ का चुकली? वेळ चुकल्यामुळं त्यांचा जो अपघात झाला का अपघात केला, हे सर्व महाराष्ट्राच्या मनामध्ये खंत पडलेली आहे. अशा या मनमिळाऊ शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर चालणाऱ्या कर्तृत्ववान नेत्याला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादांना मी माझ्या कुटुंबाच्या वतीने रिपब्लिकन पक्षाचा पश्चिम महाराष्ट्राचा उपाध्यक्ष या नात्याने भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि थांबतो. जय भीम.
अध्यक्ष रमेशजी झेंडे उपस्थित झालेले आहेत. त्यांनी सुद्धा श्रद्धांजलीवर आपले विचार व्यक्त करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
अध्यक्ष आमचे बगाडे साहेब, त्याचप्रमाणे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष बालाजी भागवत, आमचे वरिष्ठ शहराचे प्रथम अध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष.
यानंतर या ठिकाणी आमचे एका कार्यकर्त्याचं सुद्धा निधन झालेलं आहे. आता थोड्या वेळापूर्वी आम्हाला फोन आला, त्यामुळे बरेचसे उपस्थित अनुपस्थिती जाणवत आहे. तर कार्यकर्ता एक चांगल्या पद्धतीचा गायक होता आणि एक सामाजिक कामामध्ये चळवळीमध्ये असणारा कार्यकर्ता बेश्राम म्हणून त्याचं निधन झालेलं आहे अशी बातमी आली आहे. तर त्यामुळे काही कार्यकर्ते आमचे तिकडे गेलेले आहेत. तेव्हा मी अधिक न बोलता आमचे महाराष्ट्राचे नेते बाळासाहेब भागवत या ठिकाणी श्रद्धांजली दोन शब्द आपले व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
छत्रपती शिवराजा. आज संत तुकाराम नगर डॉक्टर Babasaheb Ambedkar Chowk इथे या महाराष्ट्राचे लाडकं नेतृत्व अजितदादा पवार दादा अचानक काळाने झडप मारली. सगळ्या बॉम्बेमध्ये सर्व बैठका उरकून ते बारामतीला निघाले होते. तिथे त्यांच्या चार सभा होत्या आणि विमान लँड करताना खऱ्या दृष्टीनं हे अपघात झालेला आहे. खऱ्या दृष्टीनं दादाचं सांगायचं म्हणजे दादाचे जवळ आमचे सगळ्याचे संबंध सगळ्याचे जवळ आहे. दादा रोखठोक बोलणारे. एकदा मध्यंतरी दादा रागा रागा पॅलेसला आले होते आणि आमचे काम होतं. मला वाटलं तीन वाजले होते, तीन झालं काही जेवण झालं नव्हतं आणि मी जाऊन उभारलो. दादाला दादा समोर आले, मला बघितलं बघितलं म्हणजे बाळासाहेब जे बी काय म्हणलं बोलायचे दादा काम आहे. अरे अरे तीन वाजले दादा बाळासाहेब, थोडं जेवण करायचं का बोलायचं? म्हणलं जेवण करा. जेवल्याच्या नंतर मला अरे सॉरी सॉरी ए थांब रे, ये रे पिया, पियाला म्हणलं सांग बाळासाहेबांचं काय काम. लगेच लगेच आपला बीडला कलेक्टरला फोन लावला आणि सांगितलं की काम माझं झालं पाहिजे, हे काम जे आहे लवकर झालं पाहिजे. आणि वेळा आम्ही युती होती त्यावेळेस मी पक्ष दीडशे मताने पडलो. दादा माझ्या प्रचाराला होते, रिपब्लिकन पार्टीची युती होती. आता माझ्या जवळ बसलेले आम्ही संघ राहिले, फोटो आहेत सगळं आहे. पक्ष मी दीडशे मतांनी पडलो. दादा हा माणूस कुठला पक्ष मानत नव्हते, जो माणूस आहे त्याचं काम करायचं, एवढा जबरदस्त. आणि असा माणूस जाणं हे सर्व समाजाची हानी आहे. आणि रोखठोक बोलणारा नेता गेला. महाराष्ट्रातल्या सर्व समाजाच्या डोळ्यात पाणी आहे. आजही वाटते की दादा जिवंत असते.
पण ते काय कळना आता, व- तर्क त्याच्यामध्ये उलटा सुलटा निघतोय. आता काय समजायचं? कोण म्हणते मारलं, आता त्याच्यामध्ये एमआयएमचे जरा पोट होते ते दोन चार झाले त्याच्यामध्ये, ते कसे झाले हे बी काही कळना. कोण म्हणते सहा माणसं होते, पाचच डेड बॉड्या गवसल्या, हा काय चाललंय? कोण म्हणते जिवंतच आहे. अनेक तरीके चाललेले आहेत. आता काय कुणाचं मत मानव काय कळना गेलं. पण एवढा आहे की कुण्याही पक्षाचे असो, पण दादासारखं काम करणारा माणूस मिळणार नाही. दादासारखा मायाळू माणूस आणि खरं आहे ते तोंडावर बोलणारा माणूस मला वाटतं या महाराष्ट्रामध्ये पुन्हा येणे नाही. आणि म्हणून आता काही जण म्हणले की लवकरच उपमुख्यमंत्र्याची शपथ घेतली त्यांच्या पत्नीने. आता ते त्यांचा प्रश्न आहे, काय घेतली आणि काय डाव तेच असतो. एका मताने जे दिली अं, लवकर घेतले ते बी बरोबर आहे, त्याच्यात बी डाव झाला असता दुसरा. पण हे सगळे हुशार आहेत मंडळी. तर ठीक आहे, आपण सर्वजण उपस्थित आहोत, सगळ्यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. पण एवढंच होईल की कुठल्या मंत्र्याकडे गेलं, कुठल्या वरिष्ठ नेत्याकडे गेलं की नेता कसा बोलतो, त्यावेळेस नंतर कसं काम होतं, त्यावेळेस अजितदादाची याद येणार आहे, लक्षात घेतलं पाहिजे. दादामध्ये काय आणि या लोकांमध्ये काय फरक आहे. म्हणून मला म्हणायचं, आम्हाला तर वाटतं की आम्ही दादाकडे गेलो की आठवले साहेबाकडे गेलो. आम्ही आठवले साहेबाकडे जाऊन तो एक तास दीड तास बोलायचं काम करतो, तसं वाटतं की दादा गेले की आम्हाला वाटतं की आठवले साहेबच आहे. म्हणजे अशा पद्धतीचा माणूस सोडून गेलेला आहे अजितदादा. आणि खऱ्या दृष्टीनं आपल्याला एवढं दुःख आहे, त्यांच्या पत्नीला किती दुःख असेल हो. घरात गेले की खुर्ची आहे, कपडे आहे, माणूस घरात बसणार, त्यांचा माणूस गेलाय, आपल्याला एवढी हाळहाळ वाटते तर त्या कुटुंबाला किती हाळ. आणि तेवढ्यात बी ती ताई दुसऱ्याच्या स्वतःचा नवरा गेलाय, दुसऱ्याच्या घरी जाऊन, ते पायलटच्या घरी जाऊन, त्या बॉडीगार्डच्या घरी जाऊन, त्या त्यांना जाऊन भेटतात असल्या दुःखामध्ये, म्हणजे किती आहे त्याला म्हणतात कर्तृत्वार. आणि खरं सांगतो, शाहू फुले आंबेडकर छत्रपतीला मानणारे होते ते. आणि तुम्हाला हे सांगतो, म्हणजे तुम्हाला माहित आहे का नाही, दादा कधीही देवाला मानत नव्हते. ती म्हणायची देव हा माझा माणूस आहे, समाजाचं काम करेल तीच मला पावल. हे लक्षात घ्या. सकाळी सहाला उठून माणूस तयार, म्हणजे देवा एखाद्या माणसाचं काम झालं की ते म्हणायचे मी हे काम केलं हेच देवाला पावलं. असला माणूस सोडून गेल्याच्या नंतर सर्वांना दुःख आहे, आम्हालाही दुःख आहे. तर मी एवढंच सांगेल की आपण सर्वजण पिंपुकर साहेब हा माणूस किती असो थोडे का असो आपण कार्यक्रम घेणारा माणूस असला पाहिजे. आणि तुम्ही सगळे ज्येष्ठ मंडळी आहेत, इथे सर्व आमचे उत्तर साहेब आहेत आणि आपले सर्वच आहेत, दिलीप आहेत, साळवे विलास आहेत, तमाम आमच्या आई येऊन बसलेले आहेत आणि सर्वच आपले ज्येष्ठ मंडळी इथं आहेत, सगळेच आहेत, कानांबीर आहेत, आपले कार्यक्रमाचे अध्यक्ष हे सर्वच. आणि आमचे मामू चांगला फोटो काढत आहेत. आमचे मामू कुठे असले की फोटो काढत असतात, सहकार्य करत असतात. मी एवढंच सांगेन की सर्वांच्या वतीने आपण सर्वजण आपण सर्वांच्या वतीने आणि सर्वसामान्य आणि रिपब्लिकन पक्षाचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष नात्याने हे आठवले साहेबांच्या वतीने आणि आमच्या वतीने मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि इथंच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
एक जर हळहळ व्यक्त होती, नॅचरल आहे. तर असा माणूस त्याची कुणी कल्पना केली नाही की त्याचं एकदम तुम्हाला शॉक ट्रीटमेंट दिल्या जर तुम्हाला एकदम त्याच्या मृत्यूचीच बातमी न्यूज बघायला मिळते. असा विचार कोणाच्या स्वप्नातही नव्हता आणि ते घडलेले आणि त्याचे जे काय परिणाम आहेत त्याचे अजून चर्चा चालूच आहे. आज जवळजवळ सात आठ दहा दिवस होत आले तरी न्यूजची बातमी एकही दिवस जात नाही की त्यांची बातमी येत नाही. त्याची इन्व्हेस्टिगेशन चालू आहे अपघाताचं, त्याच्यातून काय निष्पन्न होईल ती पुढची गोष्ट आहे. पण दादाबद्दल सांगायचं म्हणलं तर त्यांचा खंबीरपणा, ते इथे लिहिले बघा, बोले तैसा चाले त्याची वंदावी वंदावी पाऊले. की त्यांनी एकदा शब्द दिला कुणाला की ते त्याचं नक्कीच त्याचं पालन करणार एवढी सगळ्यांना ते खात्री असायची. त्याच्यामुळे त्यांनी या पिंपरी चिंचवड शहरातून नगरपालिकेतून महानगरपालिकेत रूपांतर केलं आणि एवढा डेव्हलपमेंट केला. हे तुमच्या आता उड्डाणपूल वगैरे दिसते आपल्या डोळ्यासमोर घडलेल्या गोष्टी. तर हे सगळं जे महानगर एवढं त्यांनी आता देशाच्या ह्याच्यावर नकाशावर आणलेले आहे, आपल्या दहा सिटीमध्ये आपली महानगरपालिका आहे देशातली, हे सगळं जे केले ते त्यांनी त्यांच्या ध्येय धोरणाने त्यांच्या हुशारीने केलेले. आणि कुठलाही कार्यकर्ता असो त्यांनी त्यांच्या जवळ गेला, त्याला शब्द दिला तर त्याचं ते काम करणार, एवढी त्यांची हाती छाती होती.